Hey, hi, hello, good morning guys. तर आता सध्या लॉंग विकेंड चालू झालं आहे. आज सॅटर्डे आहे आणि झालं असं की सकाळी सकाळी सूरजला इच्छा झालेली की टू ब्रदर्सचं रॅप खाण्याची आणि सूरजची ही पण इच्छा होती की मी तुला ते खाऊ घालतो, कारण की इथे ते सगळ्यात फेमस आहे. आम्ही इथे आलो पण लॉंग विकेंडमुळे ते क्लोज्ड होतं. तर तिथनं काही अंतरावरती इथे एक शॉपिंग सेंटर आहे, तिकडे आम्ही आलेलो. इथे वेगवेगळ्या प्रकारची होम ॲक्सेसरीज वगैरे भेटतात. सूरजला सध्या ऑफिसकडनं काही कुपन्स भेटले आहेत, तर ती कुपन्स तशीच पडून राहण्यापेक्षा आम्ही बोललो की काहीतरी आपण त्यातनं म्हणजे काही भेटते का आपण बघूयात. आम्ही कुपन सोबत नाही आणले, बट विचार केला की त्या शॉपिंग सेंटरला जाऊन आपण बघूयात तिथे काय काय भेटतंय आणि काय काय आपल्याला मिळू शकतं. आणि इथनंच समोर इथलं सगळ्यात फेमस कॉस्टा कॉफी शॉप आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. थोडंसं काहीतरी खाऊयात आणि मग त्यानंतर पुढचं सगळं व्लॉग तुम्ही बघणारच आहात.
ते जाऊन ना छोट्या मोठ्या गोष्टी त्या भेटतील तर आपण त्या घेऊया.
पण मी काय म्हणते, आपण दुसरं रॅपचं बघूयात ना काहीतरी. तुला इच्छा होती तर. सॉरी यार. इथे सगळे अप्लायन्सेस, होम अप्लायन्सेस भेटतात.
तर सूरज मला इथे समजवत होते की इथे काय काय भेटतं आणि कशा प्रकारच्या वस्तू असतात. हवेमुळे तुम्हाला आवाज ऐकू येणार नाही म्हणून मी एक्सप्लेन करते. तर इथे आपल्याला सगळ्या प्रकारची होम सर्व्हिसेस भेटतील. तर चला तुम्हाला दाखवते इथे कशा प्रकारच्या वस्तू आहेत. आल्या आल्याच इथे मला डायनिंग टेबल्स वगैरे दिसले. तर हे 199 युरो म्हणजे 19,000पर्यंत ही अवेलेबल होती. तर आतमध्ये येताच आपल्याला सगळ्या गोष्टी आता दिसतील.
मला हे असे केकचे टेन्स घ्यायचे होते, तर आम्ही हे पण बघतोय तिकडे, कारण घरी मला आवडतं मफिन्स वगैरे बनवायला.
ब्राउनीसाठी घ्यायचं की
छान आहे ना?
आणि ब्राउनी मिक्स घेणार मी, मला ब्राउनी बनवायची.
तुला आवडतं ना हे? मला खायचे तुझ्या हातचे.
तर अशा प्रकारचं हे होम अप्लायन्सेसचं मॉल आहे जे की खूप ह्यूज आहे.
जाईल.
मारताना असंच साईज आणलं होतं ना, छान वाटत होतं. ब्लेंडर म्हणतात त्याला, ब्लेंडर कर करणार.
नाही, हे कसं
या साईडलाच आहे. बोल ना. ओके, आपण जे कॉफी मेकर बघतो ना, नॅचरल कॉफी मेकर, म्हणजे इथे आपल्याला कॉफी टाकायला लागते, इथे मिल्क प्लेस करायला लागतं, खाली कॉफी, आणि मग आपण याला घेऊ शकतो. हे खूप छान असतं, ह्याच्यामध्ये खूप छान, हां, एक्सप्रेसो कॉफी ह्याच्याने खूप छान बनते.
एक्सप्रेसो पॉट मध्ये त्याला एक्सप्रेसो हे बघ, हे वाला.
That's what it is. Ice cream direct तू टबमध्ये घेऊन खातो ना, तर तुला हे खूप निडेड आहे. सगळंच्या सगळं मी घेणार नाही, ॲटलिस्ट तू ह्याच्याने घेतलं की तू स्कूपने घेशील ॲटलिस्ट. सूरज आमचा रोज डायरेक्ट टब घेऊन खातो आईस्क्रीमचा. मिक्सरची प्राईस बघूया खरं. आमचं जे मिक्सर आहे ना, तर ते ग्राइंडर काइंड ऑफ आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ना थोडंसं जाडसर राहून जातं, तर I am not liking it. तर आम्ही विचार करतो की आपण आता मिक्सर एक बघूया. तर इथे क्रॉकरी सेक्शन आहे इथलं, तुम्ही बघू शकता.
आमच्या सूरजरावांना खूप जास्त सगळ्या गोष्टी व्यवस्थित असायची आवड आहे. तर आमच्या घरामध्ये एकही वस्तू अशी नाही की नाही आहे, सगळ्या गोष्टी आहेत. क्रॉकरीज तुम्हाला ह्या खूप साऱ्या बघायला भेटतील माझ्या घरामध्ये. मी येण्याच्या आधीच सूरजने खूप जास्त साठवून ठेवले सगळ्या गोष्टी आणि आता असं झालं की मला कोणत्याच गोष्टी घ्यायची गरज नाही पडत, कारण माझ्यापेक्षा जास्त सूरजला खूप होम डेकोरची खूप आवड आहे. विषय असा आहे. कॅन्डलचं सेक्शन आहे, मला वाटलं इथे मेकअप सेक्शन आहे आणि जे खूप सुंदर वास येतो इकडे वेगवेगळ्या फ्लेवर्सचा. Love it.
आपल्याला ते असं भेटलं.
तू दिले ना हॅरिएटकडे, आपल्याला असंच आलंय ना ऑफिसकडनं. किती सुंदर वास आहे.
स्मेल घे.
वाव, तू हॅरिएटकडे दिले, तिला सांग आम्हाला पाहिजे. तू परत 6 महिन्यांनी आणून देईल टिफिन सारखं.
घेऊन येऊ आपण.
<laughs> wow, नाही ते जास्त आवडलं मला, ते वाला मस्त स्मेल करत आहे.
Lavender, that is near real lavender. सँडलवूड आहे.
आणि हे कसं यूज करायचं?
हे डिफ्युजर टाईप्स आहे, याच्यामध्ये लिक्विड असतं, त्या स्टिक्स टाकायच्या आणि ते स्मेल देतात बाहेर.
हे पण तशाच आहे का? सुंदर आहे.
हो, हे भारी दर्शन.
म्हणजे हे पण
मला अशी स्मेल आवड.
नाही, मला एवढे डार्क स्मेल बिलकुल नाही आवडत सूरज.
टोबॅको अँड ओक येते जावं.
This is nice, elegant. Suraj असं काहीतरी गिफ्ट देत जा यार मला. किती छान आहे ही कॅन्डल. कॅन्डल्स घेणार नाही आहे कारण की ऑफिसकडनं ऑलरेडी ना इतके मोठमोठे बॉक्स आले आहेत कॅन्डलचे आणि ते पण मोठमोठे कॅन्डल्स जे सेंटेड आहेत. तू जर घेतलं तर बघ फटके खाणार. वाव,
ऐक ना, आपल्या हॉलमध्ये घ्यायची का? दर्शा दर्शा
क्यूट आहे. This is so nice.
हे डॉगसाठी.
युनिकॉर्नचं श्रीजासाठी विचार करते मी घ्यायचं. ते मला श्रीजासाठी आवडले, 4000चं आहे. I am thinking की मी हे घेऊन टाकू श्रीजाला, कारण आत्ताच बर्थडे पण झालं, तिला मी सायकल गिफ्ट केली आहे, बट हे पण आम्ही घेऊ शकतो. This is nice one. आणि इथून पुढे आल्यानंतर you can see golden, खूप सुंदर आहे. असे पिलोज जे आहेत ते आम्ही ऑर्डर केले होते इथे आणि ते इतके भंगार निघलेत, म्हणजे रिअल सांगते मी तुम्हाला, पूर्ण असे म्हणजे त्याला उपयोगच नाही आहे घेऊन. आणि मला असं वाटतं की मी इंडियावरून आणून घेऊ, सिरियसली फील होते असं की मी इंडियावरनं पिलोज आणून. किती सुंदर आहे यार सूरज. आदू कालच विचारत होता मला की असे जे लॅम्प्स आहेत ना इंडियामध्ये भेटणार ना बरं असे. अशा तुम्ही किमती बघू शकता. हे छोटे छोटे 4 युरोजला आहे आणि हे मोठेवाले जे आहेत ते 25 युरो म्हणजे 2500च्या नियर अबाउट.
लावायचं कुठं रूममध्ये मला ते सांग.
फुल मिरर आहे हा, पण आम्ही ऑनलाईन हेच मिरर 13 युरोला बघितलेत आणि इथे आम्हाला भेटत आहेत ते 19 युरो म्हणजे 2000ला. तर let's see. Suraj तर म्हणतायत ते घ्यायचं आहे. तू हेच म्हणतोय का घ्यायचं आहे?
आणि हे काय फ्रेम्स आहेत का अशाच?
हो. काय म्हणतो, घ्यायचं का?
बट आपण शीनवरती 13 युरोला बघितले ना आणि हेच क्वालिटीचे.
I don't know, the quality will be similar.
मला असं फील होतं की क्वालिटी ही आणि ती सिमिलर आहे, कारण त्याला पण असं ब्लॅक कोटिंग होतं साईडने, सिमिलर. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहेत आणि अप्रतिम अशा प्रकारे त्याला डेकोरेट केलं आहे. म्हणजे चमकीचे जे रॉक्स असतात ना, ते याच्यावर सेटल केलेत आणि हँडमेड आहेत हे. ह्याच्या प्राईस तुम्ही बघू शकता की 2-2 हजारापर्यंत, 3-3 हजारापासून ह्याच्या प्राईस आहेत. खूपच सुंदर रेखीव काम केलेलं आहे ह्याच्यावर. हे जे चमकीच्या गोष्टी जे दिसतात, तुम्हाला वाटेल की ते रेखीव काहीतरी म्हणजे चमकीचं सामान आहे किंवा डेकोरेटिव्ह मटेरियल, पण असं नाही. ते डेकोरेटिव्ह रॉक्स आहेत ज्याचं त्यांनी डेकोरेशन केलं आहे. मी तुम्हाला जवळनं दाखवते. खूपच सुंदर असं केलं आहे हे. ते सुंदर असे टेंट्स वगैरे आहेत. बार्बिक्यूचं सेटअप आहे. हां, मला हे इकडवालं नाही कळलं, तिकडचं कळलं होतं. हे पूर्ण सेटअप आहेत आणि इथले लोक जास्त करून बार्बिक्यूज करतात.
काय कॅरिओकेचं हे.
हे कॅरिओके सुंदर आहे, खूप सुंदर आहे, अप्रतिम. कॉफी घ्यायची आहे कोस्टाची. ते कुत्रं कसं चालतंय बघा, चालताच येत नाही त्याला, पूर्ण पाय असे असे टाकतंय. कसं चालतंय ते. दीदीने चालून दाखवलं असतं माहितीये का स्नेहल दीदी. ना ग्रेझिंग लँड बहुतेक जवळ आहे, कारण की ते खूप घाणेरडा स्मेल येतोय, तर आम्हाला कळत नाही. सूरज थांब ना, ऐक ना. तर आम्ही आता कॉफी घेऊन आलोय आणि आता आम्ही चाललोय सुपर व्हॅल्यूला. आम्ही डिसाईड केलं की आपण जाऊयात थोडंसं सुपर व्हॅल्यूमधनं. सूरजने आज आहे ना, त्याला 2-3 दिवसापासून त्याच्या हाताने ब्राउनी बनवून खायची आहे. तर आज सूरजने टीन घेतले ब्राउनीचं, ते घेतले आणि आम्ही मग आता सुपर व्हॅल्यूला जातोय. तिथनं आम्ही ब्राउनीचं जे प्रीमिक्स भेटतं तर ते घेऊत आणि आफ्टर that तिथनं थोडंसं चिकन वगैरे घेऊत आणि मला जे कोकोनट योगर्ट आवडतं ते आम्ही तिथनं घेऊ आणि मग घरी येऊत. मी जोपर्यंत चिकन बनवेल तोपर्यंत सूरज ब्राउनी बनवून घेईल. ऑडीचं तुम्हाला दिसेल इथे शोरूम आहे. तर आम्ही टोटली आउट ऑफ सिटी आल्यासारखंच आलो होतो. ह्याला मोटरवेज बोलतात आपल्या इकडे, जसं हायवे बोलतात. That's how it is. इकडनं आपण माउंट कॉंग्रेवला जातो, आता इकडे आपण आपल्या सिटीमध्ये जाणार आहेत. आम्ही शीनवरनं काही गोष्टी ऑर्डर केलेल्या होत्या, तर त्या ॲम्पोस्टला आलेल्या आहेत. तर आम्ही विचार करतो की घरी 2 दिवसांनी येण्यापेक्षा इथे आमच्यापासून जवळच ॲम्पोस्ट, तर तिथून जाऊन आपण पिक करून घेऊयात. <laughs> गाडी नको आलोच मी आपटल जोरात.
गाडी हलवू नकोस, काही कर.
अहो, चांगलंच वाटतं म्हणजे.
असं का? बर, माझी ऍक्टिंग करतोय का? हे इथलं अन पोस्ट आहे जिथे आपलं पार्सल्स रिसीव्ह झालेले आहेत आणि इथनं घरी येऊपर्यंत तेवढं वेट आम्हाला होत नाही, तर आम्ही विचार केला की आपण इथनं पिक करून घेऊयात.
बरं थांब बरं मी.
So Suraj is there. तर आज आम्ही अन पोस्टला आलो, ते सुद्धा बंद आहे. आम्ही जिथे जातोय ते सगळं बंद राहतंय. सुपर व्हॅल्यू चालू असले पाहिजे. आज सूरज बोलतायत हा. I know चालू असेल, कारण की सुपर व्हॅल्यू बंद नाही होत. देव म्हणते घरचं का बाहेरचं खाऊ नको. सूरजचा मूड पूर्ण ऑफ झालाय, कारण सूरजला ते कायच होतं. माझ्यावर चिडचिड केले 10-15 मिनिट, त्याच्यानंतर गाडीवर चिडचिड केली 10 मिनिट. नाही नाही, गाडीवर नाही करणार चिडचिड, माझ्यावर करतील, गाडीवर नाही करणार. सूरज कसं वाटतंय?
सकाळी सकाळी त्याच्यामुळे माझ्या डोक्याला लागेल नाही आधीच सांगतो.
माझं ऐकलं नाही ना असं काही.
अरे मी नंबर.
मला जायचं होतं नंबर 9 कॅफेल, सूरजला जायचं रॅप काय खूप खाल्लंय म्हणे. कोणाला रॅपची भूक लागली होती रे? हळू घे गाडी.
तर इथे सुद्धा सूरजला सिग्नल लागले, म्हणजे आज ओव्हरऑल सूरजचा दिवस सगळीकडे स्टॉप म्हणतंय, घरी राहा म्हणतंय.
सूरजचा आजचा दिवस पूर्णपणे स्टॉप म्हणते, गुपचूप झोपून राहा म्हणते, बाहेर हिंडू नकोस, बाहेरचं खाऊ नकोस, गपचूप घरी राहा, टीव्ही बघ. आणि सूरजचा मूड एकामागे एक ऑफच होतोय, कारण की आम्ही जिथे जातोय तिथे सिग्नल लागतोय, आम्ही जिथे जातोय त्या सगळ्या शॉप्स बंद असतात. मजा येते मला. हे ठेवू का बोललं तुम्हाला?
हसते माझ्या मिजरेबिलिटीवर.
शिट यार, याच्यामुळे मी आंघोळ केली एवढ्या लवकर उठून. मला उठायचंच नव्हतं. तू पण आंघोळ केली. सी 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 काही श्री, काही या श्री.
शी म्हणायचं.
आम्ही आलोय आता सुपर व्हॅल्यूला. गपचूप आमचे होम शॉप ही, ते आम्ही काही पण घेऊ, खाऊ पिऊ, गपचूप घरी जाऊ, एवढंच आहे. तर आज सूरज बनवतोय ब्राउनी. तर सूरजने हे बॅटर रेडी करून घेतले. आता आम्ही हे प्रीहीट करायला ठेवलेलं आहे आणि ओव्हनमध्ये आता हे टाकून देणार आहे. Let's see.
तर या प्रकारे सूरजने खूप यमीएस्ट ब्राउनी बनवले, तुम्हाला दिसतच असेल ते बघण्यावर.